नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीला तसेच इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये वारंवार विचारले जाणारे शंभर प्रश्नाचे डिस्कशन करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला प्रश्न, वेदांत कॉलेजची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर राजा राममोहन रॉय यांनी वेदांत कॉलेजची स्थापना केली. आपल्याला जर कधी केली असे विचारले तर अठराशे पंचवीस मध्ये वेदांत कॉलेजची स्थापना करण्यात आली. या अगोदर राजा राममोहन रॉय यांनी अठराशे सत्ता सतरामध्ये हिंदू महाविद्यालयाची स्थापना केली होती. पुढील प्रश्न, महाराष्ट्रामध्ये एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. आपल्याला जर प्रादेशिक विभाग विचारले तर महाराष्ट्रामध्ये एकूण पाच प्रादेशिक विभाग आहेत. तिसरा प्रश्न, सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी चंद्रपूर जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला? तर चंद्रपूरमधून गडचिरोली हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला. पंढरपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर पंढरपूर हे शहर भीमा नदीच्या काठावर आहे. पाचवा प्रश्न, मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मोडक सागर हे धरण ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? तर रत्नागिरी हा हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा आहे. फणसाड हे महाराष्ट्रामध्ये अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर फणसाड हे अभयारण्य रायगड जिल्ह्यामध्ये आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राधानगरी, गोंदियामध्ये नागझिरा तर चंद्रपूर जिल्ह्यात अंधारी ही अभयारण्ये आहेत. एलिफंटा व घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर या लेणी रायगड या जिल्ह्यामध्ये आहेत. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पितळखोरा व अजिंठा लेण्या आढळतात. दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? तर एकोणीसशे एकोणसत्तर पासून दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात झाली. काजीरंगा नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर आसाम राज्यामध्ये काजीरंगा नॅशनल पार्क आहे. हा पार्क एक शिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे. जिम कार्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तराखंड राज्यामध्ये जिम कार्बेट नॅशनल पार्क आहे. आता या पार्कचे नाव बदलून रामगंगा नॅशनल पार्क करण्यात आले आहे. जिम कार्बेट नॅशनल पार्क हा भारताचा पहिला नॅशनल पार्क आहे ज्याची स्थापना एकोणीसशे छत्तीस मध्ये करण्यात आली होती. ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सोळा सप्टेंबरला दरवर्षी ओझोन दिन साजरा केला जातो. गर्भलिंग चिकित्सा प्रतिबंधक अधिनियम कोणत्या वर्षी पास झाला? तर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये गर्भलिंग चिकित्सा प्रतिबंधक अधिनियम पास झाला. या अधिनियमानुसार गर्भाचे लिंग परीक्षण करणे हा कायद्याने गुन्हा ठरवण्यात आला.
एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पहिली जागतिक वसुंधरा परिषद कोठे संपन्न झाली? तर ही परिषद ब्राझीलमधील रिओ दी जेनेरो या शहरामध्ये संपन्न झाली. पुल्लर लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात? तर नागपूर जिल्ह्यामध्ये पुल्लर ही लेणी आढळतात. भामरागड टेकड्या खालीलपैकी कोठे स्थित आहेत? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये भामरागड टेकड्या स्थित आहेत. खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यामध्ये साक्षरता दर हा सर्वात कमी आहे? तर नंदुरबार जिल्ह्याचा साक्षरता दर हा सर्वात कमी आहे. डब्ल्यू टी ओची स्थापना खालीलपैकी कोणत्या साली झाली? तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये डब्ल्यू टी ओची स्थापना करण्यात आली. डब्ल्यू टी ओचा फुल फॉर्म होतो वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, ज्याला मराठीमध्ये जागतिक व्यापार संघटना असे म्हणतात. जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर जिनिव्हा या शहरामध्ये जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय आहे. भारतामधील चौदा प्रमुख व्यापारी बँकांचे राष्ट्रीयकरण केव्हा करण्यात आले? तर एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये भारतातील चौदा प्रमुख व्यापारी बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. तसेच एकोणीसशे ऐंशी मध्ये भारतातील सहा प्रमुख बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. भारतामधील पवन ऊर्जा क्षेत्रामध्ये खालीलपैकी अग्रेसर राज्य कोणते आहे? तर पवन ऊर्जा क्षेत्रामध्ये तमिळनाडू हे राज्य अग्रेसर आहे. The name of people हे पुस्तक कोणी लिहिले? तर के आर नारायण यांनी the name of people हे पुस्तक लिहिले. भूटान या देशाला भारताच्या किती राज्याच्या सीमा जोडल्या आहेत? तर भूटान या देशाला एकूण चार भारतीय राज्यांच्या सीमा जोडल्या आहेत. त्यामध्ये सिक्कीम, पश्चिम बंगाल, आसाम आणि अरुणाचल प्रदेश या चार राज्यांचा समावेश होतो. भारतामध्ये होमरूल चळवळ चळवळ कोणी सुरू केली? तर ॲनी बेझंट यांनी भारतामध्ये होमरूल चळवळ सुरू केली. भारतीय राज्यघटनेची पहिली बैठक कधी झाली किंवा भारतीय संविधान सभेची पहिली बैठक बैठक कधी झाली? तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारतीय संविधान सभेची पहिली बैठक झाली. धनविधेयक सर्वप्रथम कोठे मांडले जाते? तर लोकसभेमध्ये सर्वप्रथम धन विधेयक मांडले जाते. राष्ट्रपती राज्यसभेवर किती सभासद नियुक्त करतात? तर राष्ट्रपती राज्यसभेवर एकूण बारा सभासद नियुक्त करतात. प्रशासकीय विभागानुसार सर्वात कमी वनक्षेत्र कोणत्या विभागामध्ये आहे? तर औरंगाबाद विभागामध्ये महाराष्ट्रामधील सर्वात कमी वनक्षेत्र आहे, जे एक महाराष्ट्राचे एकूण पाच टक्के एवढे आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण क्षेत्रफळाच्या सुमारे किती टक्के क्षेत्र गोदावरी खोऱ्याने व्यापले आहे? तर एकोणपन्नास टक्के क्षेत्र हे गोदावरी खोऱ्याने व्यापले आहे. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पंचायत राज अस्तित्वात नाही? तर नागालँड या राज्यामध्ये पंचायत राज अस्तित्वात नाही.
महर्षी कर्वे यांनी एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये कशाची स्थापना केली? तर त्यांनी समता संघाची स्थापना केली. जर समाज समता संघाबद्दल विचारलं तर समाज समता संघाची स्थापना ही डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये केली होती. फायकॉलॉजीमध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर फायकॉलॉजीमध्ये शैवाळाचा अभ्यास केला जातो. पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले? तर एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये पहिले महायुद्ध सुरू झाले होते. सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी गांधीजींनी येथे मिठाचा कायदा मोडला. तर दांडी येथे गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला होता. राष्ट्रीय सभेचे ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन एकोणीसशे छत्तीस साली कोठे भरले होते? तर ते फैजपूर येथे भरले होते. या अधिवेशनाचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. आझाद हिंद सरकारची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना केली. आणीबाणीमध्ये लोकसभेचा कार्यकाळ एका वेळी किती वर्षांनी वाढवता येतो? तर एका वेळी एकाच वर्षांनी हा कार्यकाळ वाढवता येतो. अंदमान आणि निकोबार बेटे खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येतात? तर ही बेटे कलकत्ता या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येतात. राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह हे कोणते आहे? तर विधान परिषद हे राज्य विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह आहे. जर संत संसदेचे वरिष्ठ सभागृह विचारल्यास राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. गोविंदाग्रज या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचे नाव काय आहे? तर रा ग गडकरी हे त्यांचे नाव आहे. प्र के प्र के अत्रे यांचे टोपण नाव केशव कुमार आहे. तर वि वा शिरवाडकर यांचे टोपण नाव कुसुमाग्रज असे आहे. आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस कधी साजरा केला जातो? तर बारा जून रोजी आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस साजरा केला जातो. सियाचीन ग्लेशियर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर सियाचीन ग्लेशियर जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहे. राष्ट्रपती राजवट घटनेच्या कोणत्या कलमानुसार लागू करता येते? तर कलम एक तीनशे छप्पन नुसार राष्ट्रपती लागवट लागू केली जाते. कलम तीनशे अठ्ठावन्न नुसार आणीबाणीच्या काळात कलम एकोणीस मधील नागरिकांची सहा मूलभूत हक्क निलंबित होतात. कलम तीनशे सत्तर तीनशे साठ नुसार आर्थिक आणीबाणी लागू केली जाते. कलम तीनशे सत्तर हे जम्मू काश्मीर राज्यास विशेष दर्जा प्र प्रदान करते, जे आता रद्द करण्यात आले आहे. शांतता कोर्ट चालू आहे हे नाटक कोणी लिहिले आहे? तर हे नाटक विजय तेंडुलकर यांनी लिहिले आहे. समाजवादच का हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले पुस्तक आहे? तर जयप्रकाश नारायण यांचे हे पुस्तक आहे.
नायटिंगेल ऑफ इंडिया असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर सरोजिनी नायडू यांचा उल्लेख भारताची नायटिंगेल म्हणून केला जातो. बारडोली सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला? तर एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये बारडोली सत्याग्रह झाला. याचे नेतृत्व सरदार वल्लभभाई पटेल यांनी केले होते. भारतात रेल्वेची सुरुवात झाली त्यावेळेस भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड डलहौजी त्यावेळेस भारताचे गव्हर्नर जनरल होते. अठराशे सत्तावन्नच्या उठावावेळेस लॉर्ड कॅनिंग हे भारताचे गव्हर्नर जनरल होते. तर लॉर्ड माउंटबेटन हे भारताचे शेवटचे व्हॉइसराय व स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर पंडित रमाबाई यांनी पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना केली. जर आपल्याला आर्य समाजाबद्दल विचारले तर आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबई येथे केली होती. अठराशे सत्याऐंशी मध्ये भारतीय राष्ट्रीय सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली? तर न्यायमूर्ती रानडे रानडे यांनी भारतीय राष्ट्रीय सामाजिक परिषदेची स्थापना केली. या परिषदेचे अधिवेशन हे राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनासोबतच होत असे. भारतामध्ये इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठाची स्थापना दिल्ली येथे कोणत्या वर्षी करण्यात आली? तर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये या विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. सार्वजनिक काका असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर गणेश वासुदेव जोशी यांस सार्वजनिक काका असे म्हटले जाते. तर गोक गोपाळ हरी देशमुख यांचा उल्लेख लोकहितवादी असा केला जातो. भारतामध्ये थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना कोणी केली? तर ॲनी बेझंट यांनी भारतामध्ये थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना केली. भारतीय राज्यघटनेचे कलम दोनशे चौदा हे कशाशी संबंधित आहे? तर कलम दोनशे चौदा हे उच्च न्यायालयाशी संबंधित आहे. राज्यपालाविषयी कलम हे कलम एकशे त्रेपन्न आहे. कलम एकशे पंचावन्न नुसार राष्ट्रपती राज्यपालाची नियुक्ती करतात. संसदेची सर्वात मोठी समिती कोणती? तर लोकअंदाज समिती ही संसदेची सर्वात मोठी समिती असते. यामध्ये एकूण तीस सदस्य असतात. कोणत्या पदार्थाचे विशिष्ट उष्माधारकता सर्वाधिक असते? तर पाण्याची विशिष्ट उष्माधारकता ही सर्वाधिक असते. ओझोन वायूचे मोजमाप खालीलपैकी कोणत्या एककात केले जाते? तर डॉब्सन या एकता एककात ओझोन वायूचे मोजमाप केले जाते. महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कुठे व केव्हा दिली? तर यांना ही पदवी मुंबई येथे अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मुंबईच्या जनतेने दिली. पेलाग्रा हा रोग कोणत्या पदार्थाच्या अभावामुळे होतो? तर पेलाग्रा हा रोग नाय नि नायसिन या पदार्थाच्या अभावामुळे होतो. उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उजनी हे धरण सोलापूर जिल्ह्यामध्ये असून ते भीमा नदीवर बांधण्यात आले आहे. ब्लास्ट हा रोग कोणत्या पिकावर पडतो? तर ब्लास्ट हा रोग तांदूळ या पिकावर पडतो. अग्निजन्य खडकापासून खालीलपैकी कोणती मृदा बनते? तर अग्निजन्य खडकापासून रेगूर ही मृदा तयार होते.
भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक क्रमांक लागतो? तर गुजरात राज्याचा भुईम भुईमुगाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांक लागतो. गुलमर्ग, सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यामध्ये आहेत? गुलमर्ग व सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहेत. मांजरा नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? मांजरा नदी बीड जिल्ह्यामध्ये उगम पावते व पुढे जाऊन गोदावरी या नदीस मिळते. मांजरा ही गोदावरीची महत्त्वपूर्ण उपनदी आहे. दूधगंगा प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा कोणता आहे? तर दूध दूधगंगा प्रकल्पाचा फायदा कोल्हापूर या जिल्ह्यास होतो. उत्तर आफ्रिकेमधील वाळवंटी प्रदेशाचे नाव काय आहे? तर सहारा हे वाळवंट उत्तर आफ्रिकेमध्ये आहे. सहारा हे वाळवंट जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. इतर काही वाळवंट, अटकामा वाळवंट जे दक्षिण अमेरिकेत आहे. रूरकेला लोहपोलाद कारखाना कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हा कारखाना ओरिसा या राज्यामध्ये आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा हक्क कोणत्या कलमामध्ये देण्यात आला आहे? तर कलम चौदा ते अठरा मध्ये समानतेचा हक्क देण्यात आला आहे. कलम एकोणीस ते बावीस मध्ये स्वातंत्र्याचा हक्क, यामध्ये सहा स्वातंत्र्याचा समावेश होतो. कलम तेवीस ते चोवीस मध्ये शोषणाविरुद्धचा हक्क आणि कलम पंचवीस ते अठ्ठावीस मध्ये धर्म स्वातंत्र्याच्या हक्काचा समावेश होतो. काचेला गडद निळा रंग देण्यासाठी कोणते ऑक्साईड वापरले जाते? तर कोबाल्ट ऑक्साईड हे काचेला गडद निळा रंग देण्यासाठी वापरले जाते. हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे शेकडा प्रमाण किती असते? तर झिरो पॉईंट झिरो तीन पर्सेंट एवढे हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचे शेकडा प्रमाण असते. खालीलपैकी कोणत्या पदार्थाचे सर्वात जास्त द्रवणांक आहे? तर पारा हा सर्वात जास्त द्रवणांक असलेला पदार्थ आहे. मानवी चेहऱ्यामध्ये एकूण किती हाडांची संख्या असते? मानवी चेहऱ्यामध्ये एकूण चौदा हाडांची संख्या असते. भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम जीविताची हमी देते? तर भारतीय राज्यघटनेचे कलम एकवीस हे जीवित व व्यक्ती स्वातंत्र्याची हमी देते. भारतीय राज्यघटनेमध्ये पंचायत राज हा विषय कोणत्या भागामध्ये आहे? तर भाग नऊ मध्ये पंचायत राज हा विषय समाविष्ट करण्यात आला आहे. मी नास्तिक आहे हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिला होता? तर शहीद भगतसिंग यांनी हा ग्रंथ लिहिला होता. अभिनव भारत या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर या संघटनेची स्थापना एकोणीसशे चार मध्ये झाली. या अगोदर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणीसशे मध्ये मित्रमेळा ही संघटना स्थापन केली होती. त्याच संघटनेचे पुढे नाव अभिनव भारत असे ठेवण्यात आले. गीतांजली हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले होते? तर रवींद्रनाथ टागोर यांनी गीतांजली हे पुस्तक लिहिले होते. इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर महात्मा गांधी यांनी इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र सुरू केले.
कोकणामधील अगदी उत्तरेकडे असणारी नदी खालीलपैकी कोणती? तर पाताळगंगा ही अगदी उत्तरेकडे असणारी नदी आहे. जागतिक अन्न दिवस कधी साजरा केला जातो? तर सोळा ऑक्टोबरला जागतिक अन्न दिवस साजरा केला जातो. ऑलवेज पॉसिबल हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? तर ऑलवेज पॉसिबल हे पुस्तक किरण बेदी यांनी लिहिले आहे. ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कधीपासून करण्यात आली? तर ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे पासष्ट पासून करण्यात आली. या पुरस्काराची स्थापना एकोणीसशे एकसष्ट मध्ये करण्यात आली होती, पण ॲक्च्युअल मध्ये सुरुवात एकोणीसशे पासष्ट मध्ये झाली. पहिला पुरस्कार हा जी शंकर कुरूप यांना देण्यात आला होता. भारतीय भूसेना दिन कधी साजरा केला जातो? तर पंधरा जानेवारीला दरवर्षी भारतीय भूसेना दिन साजरा केला जातो. महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीची नदी कोणती? तर नर्मदा ही महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीची नदी आहे, जिची महाराष्ट्रातील लांबी फक्त चोपन्न किलोमीटर एवढी आहे. महाराष्ट्रातील जायकवाडी प्रकल्पाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर या जलाशयाचे नाव नाथसागर असे आहे. महाराष्ट्रामध्ये तारापूर या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती केली जाते? तर तारापूर येथे अणुऊर्जा निर्मित केली जाते. तारापूर येथील अणुविद्युत प्रकल्प हा भारतातील पहिला अणुविद्युत प्रकल्प आहे. रेहकुरी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर जिल्ह्यात रेहकुरी हे अभयारण्य आहे. अरबी समुद्राच्या किनारपट्टीलगतच्या सखल भागास काय म्हणतात? तर त्यास खलाटी असे म्हणतात. इकॉलॉजी म्हणजे खालीलपैकी कोणते शास्त्र होय? इकॉलॉजी म्हणजे परिस्थितिकी शास्त्र होय. जर पर्या इन्व्हायरमेंट म्हणजे पर्यावरणशास्त्र, बायोलॉजी म्हणजे जीवशास्त्र, तर केमिस्ट्री म्हणजे रसायनशास्त्र होय. आनंद या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? हर्ष, मोह आणि प्रमोद हे आनंद या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, तर गेह हा या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडायचा आहे. नवीन मतांचा पुरस्कार करणारा, ज्यास आपण नवमतवादी असे म्हणतो. खालीलपैकी कोणते पठार टेबल लँड म्हणून ओळखले जाते? तर पाचगणी हे पठार टेबल लँड म्हणून ओळखले जाते. सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात वसलेली आहेत? तर ही शहरे कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये वसलेली आहेत. हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? तर स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व केले होते. लोकमान्य टिळक हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? तर लोकमान्य टिळक हे जहालमतवादी प्रकारचे नेते होते. सुप्रसिद्ध दासबोध ग्रंथाचे कर्ते खालीलपैकी कोण आहेत? तर दासबोध हा ग्रंथ संत रामदास यांनी लिहिला. हिरव्या वनस्पती खालीलपैकी कशाच्या स्वरूपामध्ये अन्न साठवतात? हिरव्या वनस्पती स्टार्चच्या स्वरूपामध्ये अन्न साठवतात.
सूर्यकुलात सर्वाधिक उपग्रह असणारा ग्रह कोणता? तर शनी हा सर्वाधिक उपग्रह असणारा ग्रह आहे. तर बुध आणि शुक्र या ग्रहास एकही उपग्रह नाही. हॉर्स पॉवर ही खालीलपैकी कशाचे एकक आहे? तर हॉर्स पॉवर ही शक्तीचे एकक आहे. यापुढील प्रश्न हे आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहूया. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.